नमस्कार मित्रांनो, इंग्रजी व्याकरणातील सर्वात सोपा आणि हमखास मार्क मिळवून देणारा टॉपिक म्हणजे Question Tag. आज आपण याचे नियम आणि ट्रिक्स बघणार आहोत. Question Tag म्हणजे काय? आपण मराठीत म्हणतो ना, तो हुशार आहे नाही का? हे जे शेवटी आपण विचारतो त्यालाच Question Tag म्हणतात. याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम Reverse Rule. जर वाक्य होकारार्थी म्हणजेच पॉझिटिव्ह असेल तर टॅग नकारार्थी म्हणजेच नेगेटिव्ह करायचा आणि वाक्य जर नकारार्थी म्हणजेच नेगेटिव्ह असेल तर टॅग होकारार्थी म्हणजेच पॉझिटिव्ह करायचा. म्हणजेच प्लसला मायनस आणि मायनसला प्लस. आता प्रश्न पडतो की टॅग बनवायचा कसा? एकदम सोपी ट्रिक आहे. वाक्यात जे हेल्पिंग वर्ब म्हणजेच is, R, can, will दिसतंय ते जसेच्या तसे उचला आणि त्याला एन टी जोडा. उदाहरणार्थ, He is happy, isn't he? आता बघा जिथे नव्याण्णव टक्के मुलं चुकतात. जर वाक्यात I am असेल तर त्याचा टॅग amn't I होत नाही, तो होतो aren't I. हे पाठच करून ठेवा. पण जर I am not असेल तर मात्र ॲम I येते. जर वाक्यात हेल्पिंग वर्ब नसेल तर काय करायचं? तेव्हा बघायचं मेन वर्ब. क्रियापद मूळ रूपात असेल म्हणजेच प्ले तर डोंट घ्या. क्रियापदाला एस लागला असेल तर डझंट घ्या आणि जर भूतकाळ म्हणजेच प्लेड असेल तर डिडंट घ्या. शॉर्टकट्सचे आणखी दोन नियम. जर आज्ञा म्हणजेच ऑर्डर असेल, जसे ओपन the door, तर टॅग will you येतो आणि जर वाक्याची सुरुवात लेट्सने झाली असेल तर टॅग शॅल we येतो. चला, आता तुमची परीक्षा. समोर पाच प्रश्न आहेत. व्हिडिओ पॉज करा आणि याची उत्तरे कमेंट करा. बघूया कोणाचे पाचपैकी पाच बरोबर येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.